मुलं चांगली घडवण्यासाठी आई वडिलांसाठी महत्त्वाच्या 13 सूचना. 1. रात्री जेवताना मुलांबरोबर गप्पा मारण्याची सवय लावा. 2. घरात मुलांसमोर आदलापत करू नका, त्याचा वाईट परिणाम मुलांवर होतो. 3. रोज एका चांगल्या कामाची सवय मुलांना लावा, त्याबद्दल त्यांच्याशी बोला. 4. मुलांना घालून पाडून बोलू नका, त्यामुळं मुलं तुम्हाला अवॉइड करतील. 5. मुलांनी काही चूक केली तर त्यांना समज देऊन माफ करा. 6. चांगलं काम केले असेल तर त्यांचं कौतुक करायलाही विसरू नका. 7. मुलांसाठी बाबाकडे वेळ असावा, नाहीतर वेळ जाणून बुजून काढावा, कारण मुलांना मोठेपणी बाबा आठवणार आहेत, बाबांचे पैसे नाहीत. 8. आईसाठी बाबांनी मुलांसमोर छोट्या छोट्या गोष्टीमधून प्रेम व्यक्त करावे. 9. मुलं ही गुंतवणुकीची साधनं नाहीत, त्यामुळे त्यांच्याकडे म्हातारपणाची काठी म्हणून पाहू नका. 10. मुलांसमोर कोणतंही व्यसन करू नका. 11. कुठलीही गोष्ट घरात विकत घेण्याच्या निर्णयात मुलांनाही समाविष्ट करून घ्या. मुलं कितीही लहान असली तरी त्यांना समजावून सांगा. यावरून मुलांना जगात राहण्याची कला अवगत होण्यास मदत मिळते. 12. मुलांची गरज समजून घ्या. 13. ऑफिसमध्ये जाताना एक बॉस म्हणून जा, पण घरी परत येताना एक वडील म्हणून या. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.